जुलाबाचा त्रास होऊन शहर जिल्ह्यात तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. भारत हनुमंत जंगेकर वय एकोणपन्नास, राहणार रामवाडी गोडाऊन जवळ, थोरली इराण्णा वस्ती, सोलापूर यांना बुधवारी सकाळी घरामध्ये जुलाब लागून हातपाय आखडत असल्याने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पुतण्या गोपाळ याने बेशुद्धावस्थेत दाखल केले. मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दत्तात्रय सिद्धराम साळुंखे वय बत्तीस, राहणार गांधीनगर झोपडपट्टी, सोलापूर यांना नऊ मार्च रोजी राहत्या घरात उलटी पोटदुखीचा त्रास होऊ लागल्याने त्यांना उपचारासाठी मार्कंडेय रुग्णालयात दाखल करून पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात बुधवारी दुपारी पुतण्या सागर साळुंखे यांनी दाखल केले असता त्यांचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. तिसरी घटना गुरुबाई मल्लिकार्जुन वय सत्तर, राहणार माईबाप दिव्यांग वृद्धाश्रम, चुंगी, तालुका अक्कलकोट यांना वृद्धाश्रमामध्ये जुलाबाचा त्रास होऊन अशक्तपणा आल्याने उपचारासाठी येथील शासकीय रुग्णालयात त्याच दिवशी दुपारी चेअरमन दिगंबर भोसले यांनी दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा बुधवारी सकाळी मृत्यू झाला.